मे महिना होता आणि शाळेला सुट्ट्या लागलेल्या होत्या. आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण खातो त्या दिवसांमध्ये, परंतु आंब्याची पोळी आपण जास्त काही बनवत नाही. म्हणून मी ठरवले होते की काहीतरी वेगळे आपण बनवून बघू. चला मग आपण सुरुवात करूया. ह्या आंब्याच्या पोळी बनवण्यासाठी आपण पहिले एक वाटी रवा घेतला, एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, थोडेसे मीठ घेतले, थोडीशी हळद टाकली आणि या सर्वावर आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते ते सर्व याला पिठाला चोळून घेतले आणि त्याच्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून त्या पिठाला आपण मळले. चांगले असे आपण ते मळून घ्यायचे पीठ. त्यामध्ये रवा असल्यामुळे थोडेसे पाणी लागते जास्त आणि मस्त मळून घ्यायचे, मऊ झाले पाहिजे असे. वरतून थोडेसे तेल टाकून पुन्हा त्याला व्यवस्थित ठेवून द्यायचे. दहा पंधरा वीस मिनिटासाठी पीठ ठेवून दिले मी. त्याच्यानंतर आंबे धुवून घेतले आणि त्याच्यातला गर काढून घेतला आणि मिक्सरमधनं थोडासा फिरवून घेतला. त्याच्यासोबतच इलायची टाकून घेतली आणि साखर पण. आणि आता आपण त्याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेऊ, म्हणजे छान तो मिक्स होतो. अशा प्रकारे आपला रस बनलेला आहे आणि आता आपण करणार आहोत आंबा पोळीची तयारी. त्यासाठी मी थोडासा र थोडासा म्हणजे अर्धी वाटी रवा भाजून घेत आहे. तो हलक्यासाच रंगाने भाजला, हलका लालसर रंगाचा भाजून घ्यायचा, गुलाबी रंगाचा. आणि त्याच्यात इलायची टाकून घेतली आणि दूध टाकून घेतले. जो मिक्सरमधून आपण आमरस बनवून घेतला होता तो आता आपण या शिऱ्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आंब्याचा शिरा झालेला आहे, हा मँगो फ्लेवरचा शिरा आहे. त्याच्यात थोडेसे तूप टाकून घ्यायचे, साखर टाकून घ्यायची आहे आणि तो शिरा छान बनल्यानंतर साईडला ठेवून द्यायचा थंड करायला. आणि थंड झाल्यानंतर हाताला थोडेसे तूप लावायचे आणि त्याचे गोल गोल लाडू बनवून ठेवून द्यायचे, कारण आपल्याला करायचे आहेत आंब्याच्या पोळ्या. आणि मग त्यासाठी आता हे जे पीठ मळून आपण ठेवलेले होते त्यातला एक छोटासा उंडा घ्यायचा. तो तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये हा आपला एक आंब्याचा जो शिऱ्याचा लाडू बनवून ठेवलेला आहे तो त्याच्यात भरायचा आणि त्याला बंद करून छान अशा प्रकारे चपटे करून घ्यायचे आणि हलक्या हलक्या हाताने पोळी लाटायला लाटायला सुरुवात करायची. अगदी हलक्या हाताने लाटायचे, नाहीतर मधले मिश्रण बाहेर येऊ शकते.
तवा गरम करायला ठेवला होता आणि त्यावर आता लाटलेली पोळी आपण टाकली आहे. कमीच गॅसवर सुरुवातीला ठेवली, नंतर थोडा गॅस वाढवायचा. ह्या पोळीवर थोडे तूप टाकायचे आणि भाजून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे ही थोडी लालसर रंगाची ही आंबा पोळी भाजून घ्यायची आणि एकामागे एक ह्या सर्व पोळ्या आपल्या लाटून घ्यायच्या. अशा प्रकारे मी पोळी, माझी एक पोळी मी तुम्हाला दाखवली आहे. त्या सर्वच पोळ्यानंतर मी लाटून घेतल्या. आणि बघा आता हा आपला आमरस आणि ही आंब्याची पोळी खायला खूप स्वादिष्ट लागते.